जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये भ्रष्टाचाराचा भडका शिक्षकांकडून नव्वद हजारांची लाच घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल बिरसा आक्रमक जिल्हा परिषद नंदुरबार बदलीसाठी तब्बल नव्वद हजार रुपयांची लाच घेतल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय प्राथमिक शिक्षक बाजीराव शिंदे यांची नंदुरबारून सोलापूरला बदली व्हावी यासाठी वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी सुभाष मारणार यांनी ही रक्कम घेतल्याचा आरोप शिक्षकांच्या व्हायरल झालेल्या संभाषणाच्या व्हिडिओमधून स्पष्ट झालाय या प्रकरणामुळे जिल्हा परिषदेमध्ये खळबळ उडाली आहे काय आहे प्रकरण सुभाष मारणार हे गेले तेरा वर्षापासून एका स्टेपवर काम करत आहेत त्यांच्यावर कधीही बदली व बिल मंजुरीसाठी पैशांची मागणी केल्याचे आरोप झाले आहेत एवढेच नाही तर सुनील नथा पाटील या शिक्षकाची ही बारा वर्षापासून पाणीपुरवठा विभागात नियुक्ती असून तो देखील बदल्या व इतर प्रशासकीय कामांसाठी पैसे गोळा करतो असा आरोप आहे सीईओ सावंत कुमार यांच्यावरही प्रश्नचिन्ह बिरसा फायटर संघटनेने या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून जिल्हा परिषदेतील तेरा ते पंधरा वर्षापासून एकाच टेपलावर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या तात्काळ बदल्या करण्याची मागणी केली आहे सीईओ ओ सावंत कुमार यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत संघटनेने असा सवाल केला आहे की हे कर्मचारी तुमचे नातेवाईक आहेत का की त्यांच्या भ्रष्ट कारभारातून तुम्हालाही काही लाभ मिळतो आहे का मोर्चा निवेदनाने लेखी आश्वासन तरीही कारवाई नाही दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी संघटना जिल्हा परिषदेसमोर मोर्चा काढला होता उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पंधरा दिवसात कारवाईचं लेखी आश्वासन दिलं होतं मात्र सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा दिलेले निवेदन देखील धुळीस गेले कारवाईचा ठोस निर्णय न झाल्याने आता बेमुदत आंदोलन जाहीर बिरसा फॅटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की दोन जून दोन हजार पंचवीस पासून जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे त्यांनी पुढे सांगितले की सीईओ सावंतकुमार यांना जर अजूनही जाग आली नाही तर पुढचा मोर्चा त्यांच्यावर असेल सुभाष मारणार यांनी नव्वद हजारांची लाच घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल तेरा ते पंधरा वर्षे एकाच पदावर काम करणाऱ्यांवर कारवाई नाही सीईओ सावंतकुमार यांच्यावर संगणमताचे आरोप आदिवासी संघटनांचा रोष बेमुदत धरणे आंदोलनाची घोषणा हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी त्वरित आणि पारदर्शक चौकशी गरजेची अशी जनतेची मागणी होत आहे अहो सर शिवच्या केबिनला पैसे द्यावे लागले मला वरचे वीस हजार रुपये होते नाही ना गावडे साहेब गेले माझा नंतर असा लागला एक डेप्युटी कलेक्टर होते धाराशिवला मी सहज फोन लावला साहेब म्हटलं असाच होतं कोण आहे आता अरे म्हटलं असंच होतं म्हटलं गावडेच माझं फॅमिली रिलेशन होत तो अगोदर तरी फोन करायला मी म्हटलं हा करतो म्हणला इतके मोठे पैसे दिले त्याला याला मग कशाला कोणाला काही करत बसू म्हटलं आता पैसे देऊन रिकाम आपण झालो मग परत वशिला कशाला लावायचं अजून नाही तुम्ही ज्या ठिकाणी पैसे दिले शिक्षण डिपार्टमेंटला त्यांचं नाव तर कळेल काय ना, का ना का। क्लर्क ना आपले कोण होता तेच दोघं ना सुभाष मार ना मग जाधव जाधव नाही जाधवचं नाही बरोबर एक रुपयाचं कॅश मध्ये दिले का कॅश मध्ये दिले होते बरोबर तुमच्यासोबत कोण होत काय नाही कोण हा जादो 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 ना, जादो जादो ना, करायचं पैसे घेऊन घेतले मला काम करून आता पाया पडायची बारी होती त्यांची विचारा मला मी तिथं अरे मला तिकडून फोन यायचा देऊन द्या आम्हाला जायचंय पुण्याला विभाग कार्यालयाला त्यांची संच मान्यतेत पद कमी होत होतं तुला अगोदरच वाढवून घेतो मग संच मान्यता मी यांना सांगायचो तिकडून फोन लावून द्यायचो आहे काय झालं आता गेली आली साहेब हा त्याशिवाय फाईलच घेत नव्हते साहेबांनी नाही सांगितलंय त्यांनी दिली मला लेट दिली ना मग झाला हा तिकडे नेऊन टाकली पण तोपर्यंत संच झाली होती जागा क्लोज झाल्या मी त्याला सांगितलं होतं मला देऊच नको म्हणून आता फाईलच देऊ नको महाले सर ठरवताना असं ठरलं होतं की आठ दिवसामध्ये पैसे कशासाठी देतोय आपण बदलीसाठी देऊन राहिलो ना का तो एनओसी फक्त तो कागद साठी देतोय का एनओसी साठी ठरले होते नाही ना मग तसं नाही ठरवायला ना एनओसी चालू आहे महाले सर तुम्ही जेडपी ला असून मला काही समजतच नाही तुमचं नाही रेट एनओी आहे माझं काय म्हणणं आहे पैसा कशासाठी होता बदली इथून जाऊन तिथे जॉईन व्हायचं मी इथून या ज्या नाही नाही त्याचा पैसा फक्त एन ओसीचा होता आणि नंतर तिकडून एनओसी आणली ऐका ना तिकडून एनओसी आणल्यावर परत वेगळा रेट आहे आज बी तेच चालू आहे तुमच्या माहितीसाठी आज बी तेच चालू आहे फक्त आता पैसे कमी झालेत मी काय म्हणतो पैसे लाख दोन लाख त्याला काम हो कामाचा विषय तुम्हाला त्यांना ते कारण सापडून गेलं शिव करतच नाही येऊ भेटलो ना मी कोणाकडे शिवसाहेबांना माझ्यासोबत येऊ शकत नाही जाऊ देव आता काय विषय झाला पैसे मी रिटर्न आणून देऊ शकतो जाऊ द्या नाही ना व्यवहार असं कसं काय म्हणतो तू कि मी पैसे देऊन बदली नाही हो ना म्हणजे पहिला ना ऐकतो मी असं नाही बदलीचा विषयच नव्हता आपला एनओसीचा विषय होता एनओसी नाही हो एनओसी करता इथला विषय काढला ना एनओसी करता लाख रुपये घाल द्यावा ना भाऊ या लाख रुपयाला नऊ वाजून एक लाख येतो म्हणजेच बदली असते म्हणाले सर बदलीची प्रोसेस कशी असते आपल्या जिल्हा परिषद न एनओसी द्यायची ती एनओसी तिकडे जमा करायची त्यांनी एनओसी द्यायची त्यांनी एनओसी दिल्यानंतर मग इकडून आपण रिलीव्ह होतो सुभाष मारणार वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी नवापूर तालुक्यातील बदली पात्र शिक्षक बाजीराव शिंदे या शिक्षकाकडनं बदलीसाठी एनओसी सी सीओनची सहाची एनओ सी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकाच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे हा सुभाष मारनार नावाचा अधिकारी गेल्या तेरा वर्षे सीओ साहेबांच्या आशीर्वादाने एका स्टेबलावरती चिपकून बसलेला आहे तसेच सुनील नथा पाटील हा नवापूर तालुक्यातील शिक्षक गेल्या बारा वर्षे सिओच्या आशीर्वादाने पाणी पुरवठा विभागावरती एका टेबलावरती चिपकून बसलेला आहे गेली तेरा ते पंधरा वर्षे एका टेबलावरती चिपकून बसणारे हे कर्मचारी जिल्हा परिषद संबंधित बदल्या करणे बिले मंजूर करणे अशा कामासाठी पैसे गोडा करण्याचं काम करतात म्हणून सिंह साहेब यांची बदली करत नाही एरवी शिक्षकांची पाच ते दहा वर्षामध्ये नियमानुसार बदली करण्यात येते मग या टेबलावरती चिपकून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होत नाही का आम्ही यांची बदली व्हावी म्हणून माननीय साहेबांना निवेदन दिलं आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर जनआक्रोश मोर्चा सुद्धा काढलेला आहे त्यावेळेस मान्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं त्यात त्यांनी असं लिहून दिलं होतं की पंधरा दिवसात या मागण्यांवर कारवाई करू परंतु त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा माननीय सिओ साहेब सावंत कुमार यांच्याशी निवेदन दिलं यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांना आमच्या ह्या मागण्या लक्षात आणून दिल्या परंतु सीओ साहेबांची कारवाईची टाळाटाळीची उत्तरं बघून आम्हाला समाधान वाटत नाही म्हणून सिओ साहेबांना आम्ही सवाल करत आहोत की पिछले तेरा साल से पंधरा साल एकी टेबल पर चिपक बैठने वाले या कर्मचारी आपके क्या रिश्तेदार लगते है क्या आपको इनका फायदा होता है क्या इनकी ट्रांसफर करने के लिए आप पर किसी का दबाव है जब सीओ के टेबल पर खुले आम पैसे लिए जाते हैं ऐसे आरोप होने लग लग रहे हैं तो सीओ साहब ने इस पर जवाब देना चाहिए जो पैसे ले रहे हैं पैसे जमा करने के लिए एक ही टेबल पर पिछले 15 साल से चिपक कर बैठे हुए हैं उनकी ट्रांसफर उनकी बदली सीओ ने नहीं करनी चाहिए क्या यहाँ सीओ के कार्यशैली पर सवाल पैदा होते हैं इसलिए सीओ ने हमारे आदिवासी संगठनों के जो आवेदन है आवेदन में जो मांगे की गई है इसको सीरियसली लेने चाहिए हमारी मांगे कुछ सीरियसली है इसलिए सीओ साहब इस मांग को नजरअंदाज ना करें, नहीं तो हम आने वाले समय में सीओ साहब के खिलाफ जन आक्रोश मोर्चा निकालेंगे इसलिए इन जो पंद्रह साल से एक ही टेबल पर चिपके हुए कर्मचारी है उनको तुरंत आप हटा दीजिए